आम्ही त्यांना संपूर्ण माहिती देतो. म्हणजे एकूण रिप्रोडक्टिव्ह फिजिओलॉजी म्हणजे काय हे आधी समजून सांगितलं जातं, की तिथे तुमचे एग्स कसे तयार होतात, तुमचे ट्यूबमधून त्या एग्सचा ट्रान्सपोर्ट कसा होतो, स्पर्म्स कसे येतात आणि त्याचं गर्भ कसे होतात, गर्भाचे स्टेजेस काय आहेत, कुठे इम्प्लांटेशन होतं. यामध्ये बेसिकली गर्भाशय, गर्भनलिका, बीजकोश आणि सिमेन ह्याचं महत्त्व सांगितलं जातं. दुसरं, एखाद्या गोष्टीचा जर आजार असेल, जसे गर्भाशयाचा आजार आहे, म्हणजे ट्यूब्स नॉर्मल आहेत का ॲबनॉर्मल हे कळत नाही, त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा संपूर्ण तपास करणं किती आवश्यक आहे हे समजून सांगितलं जातं. आणि ह्याला आम्ही फर्टिलिटी कोचिंग म्हणतो. मला समोरच्या कपलला जाणीव करून द्यायची असते की गेटिंग प्रॉपर इन्फॉर्मेशन फार महत्त्वाचं आहे. इन्फॉर्मेशन मिळाल्यावर आपण कुठल्या टप्प्याने प्रवास केला पाहिजे, त्या टप्प्यामध्ये येणारा खर्च किती आहे, येणारा सक्सेस किती आहे. याचबरोबर नवऱ्याची बायकोबद्दलची जाणीव आणि बायकोची म्हणजे कुटुंबाची एकत्रित जाणीव एकमेकांना करून देणं गरजेचं आहे. खूप वेळा हजबंड म्हणतो, अरे वजन कमी करायला सांगितलं, तू रोज सकाळी उठतच नाही. पण त्याने जर ते असं म्हटलं, आपण दोघं मिळून सकाळी 6ला उठूया आणि 2 किलोमीटर चालून येऊया, मग हा मोठा फरक पडतो. त्यामुळे आम्ही नुसते प्रिस्क्रिप्शन लिहिणारे डॉक्टर नाही आहोत, आम्ही एक मेंटरशिपची जबाबदारी असते त्या कुटुंबाला त्या त्रासातून बाजूला करणं आणि प्रॉपरली त्यांचं कल्चरली इम्प्रूव्हमेंट करून प्रेग्नन्सीकडे आपोआप घेऊन जाणं. आणि त्यामुळे अनुभव काय येतो, त्यांना प्रॉपर काउन्सिलिंग झालं ना, अहो खूप जणांना नॅचरली प्रेग्नन्सी मिळते, खूपशे मोठे तपास करावे देखील लागत नाहीत, कारण छोट्या छोट्या अडचणी जास्त असतात. IVF लागून लागून किती खूप कमी जणांना लागतं, खूप लोकांना छोट्या छोट्या लाईफस्टाईलच्या ॲडजस्टमेंट, काही मेडिसिन्स ह्याने प्रेग्नन्सी मिळू शकते.